आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नागपंचमी का साजरी केली जाते हे सांगणार आहे व नागदेवतेची 9 नावेही सांगणार आहे व नागदेवतेची पौराणिक कथा ही सांगणार आहे. चला तर पाहूया. भारतात नाग साप यांना देव मानले जाते. काही नाग मानवाला उपकारक तर काही विषारी नाग साप अपकारक मानले जातात. कदाचित त्यांच्याबाबत असलेल्या भीतीपोटी ही कल्पना आली असावी. नागाची पूजा करण्यासाठी नागपंचमी या सणाची निर्मिती झाली आहे. या सणामागची पौराणिक कथा अशी आहे की यमुना नदीच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी दुष्ट सर्प होता. त्याच्या साध्या फुफकाऱ्याने सुद्धा सर्व काही भस्म होई. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी. म्हणून आपण या दिवशी नागपंचमी साजरी करतो. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून नागाला लाह्या दूध वाहतात. नागदेवतेना प्रसन्न होऊन आपल्याला त्रास देऊ नये ही यामागची इच्छा असते. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. अंगणात रांगोळीच्या ठिपक्याची नाग काढतात. पाटावर चंदनाचे 5 फण्याचे नाग काढतात. नऊ नागांची नावे पाहूया. नऊ नागांची नावे घेऊन यथासांग त्या नागांची पूजाही करतात. नऊ नागांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, तक्षक, कालिया, शंखपाल, कंक्षल, धृतराष्ट्र. नाग व साप यांना देव मानल्यामुळे या दिवशी तवा चुलीवर ठेवणे, विळीने चिरणे, तळणे इत्यादी निषिद्ध मानले आहे. कारण वरील क्रिया करताना अनावधानाने साप किंवा नाग यांना इजा तळणे इत्यादी निषेध मानले आहे. कारण वरील क्रिया करताना अनावधानाने साप किंवा नाग यांना इजा पोचण्याची शक्यता असते असे मानले जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदी काढतात व नवीन बांगड्या भरतात. खेडेगावातून झाडाला दोर बांधून खेडेगावामध्ये झाडाला दोर बांधून मुली झोकाही खेळतात. या दिवशी गारुडी लोक शहरात नाग घेऊन रस्त्याने हिंडतात व त्यांना घरी बोलावून लोक त्यांची पूजा करतात. त्या दिवशी पुरणाची किंवा साखर खोबऱ्याची दिंडे बनवतात. महाराष्ट्रातील 32 शिराळ या गावाला प्रचंड मोठी जत्राही भरते. आसपासच्या खेड्यातून नव्हे तर परदेशी पाहुणेसुद्धा तिथे येतात. हजारो गारुडी साप नाग घेऊन येतात. कितीही विषारी नाग साप असले तरी या दिवशी ते कुणालाच दंश करीत नाहीत अशी लोकांची श्रद्धा असते. मित्रांनो, तुम्हाला ही नागपंचमीची कथा कशी वाटली ते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. चला तर पुढे अशाच एका व्हिडिओसोबत भेटूया. शरणो शरणार्थी.